सरकारी योजनांची माहिती सांगणारा वादग्रस्त मोदी सरकार रथ आज शाहुवाडी तालुक्यातील ओकोली या गावी अडवण्यात आला. भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष आकाश कांबळे यांनी रथ आणणाऱ्या अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत मोदी सरकार रथाला गावातून परत पाठवले. सरकारी योजनांची फसवी माहिती देणारा हा रथ आहे, असा आरोप कांबळे यांनी केला आहे.
असंवैधानिकरित्या गावोगावी हा रथ फिरत आहे. शासनाची योजना, शासनाची हमी ही लोकांपर्यंत पोचवावी. सु सुशिक्षित बेरोजगारी जी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, बेरोजगारी यांच्यापर्यंत ही बातमी पोचायला हवी, आपल्या हमी, आपले रोजगार हमी पोचायला हवी. परंतु ही शासनाची हमी दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत जे बघतोय आम्ही, ही सगळी फसवी योजना आहेत. सुशिक्षित बेरोजगारी, लोकांना अन्नधान्यापासून वंचित राहावं लागते, शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, गॅस दरवाढी, वीसपेक्षा पट कमी करणाऱ्या शाळा बंद होत आहेत, मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत. परंतु ही रो शासनाची रोजगार हमी गावोगावी फिरत असताना असंवैधानिकरित्या असून हा शासनाचा रथ हा विशिष्ट मार्गाने प्रचार करून याच्यावरती लोकांपर्यंत ही योजना, फसवी योजना ही चालू आहे.
नाही, पण अम, त्या मोदी रथावरती म्हणजे संकल्प रथावरती गावोगावी जाऊन चांगल्या योजनांची माहिती लोकांना देत आहेत ना.
चांगल्या योजनांची माहिती ही लोकांना जरूर द्यावी, पण आत्तापर्यंत बघितलं की चांगल्या योजनांची माहिती देत असताना सगळ्या ह्या योजना फसव्या आहेत. लोकांपर्यंत कुठलीही चांगली रो- यो- योजना पोचलेली नाही. लोकांची बेरोजगारी वाढलेली आहे आणि आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत मोदी सरकारच्या काळात भरपूर लोकांच्या आत्महत्या झालेल्या आहेत.
पण आता सध्या गावोगावी तो रथ काही काही गा गावामध्ये ते चांग लोक थोड्या प्रमाणात प्रतिसाद देतात. मग तुम्हालाच का असं वाटलं की तो रथ अडवावा?
मला कुठंतरी ह्या शासनाची, या भारत सरकारची आणि सर्वोच्च न्यायालयाची पायमाल्य केल्यासारखं वाटतंय. कुठंतरी दडपशाहीची आणि हुकुमशाहीचा रथ हा चालू आहे. ह्याच्यावरती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा भारत सरकार असे नाव पाहिजे, पण ह्याच्यावरती मोदी मोदी सरकार असे नाव आहे. संविधानातील अन्वय कलम एक प्रमाणे भारत सरकार किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असे नाव आहे, हवे हवे होते.
आकाशने आता सांगितलं की शासनाच्या काही योजना फसव्या आहेत. माझा योजनेला विरोध नाही, पण मोदी या नावाला विरोध आहे. शाहूवाडी तालुक्यामध्ये काही काही ठिकाणी रथाचं स्वागत होतंय, तर काही काही ठिकाणी विरोध होतोय. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.